मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये सरकार आणि रुक्मिणी अर्जुनचा साखरपुडा मोडण्याकरिता अर्जुनच्या इथे पोहोचले असतात. पण बॅड लक, स्वप्नील त्यांना दोघांना बघतो आणि त्यांच्यावर चिडतो. स्वप्नील बोलतो, तुम्ही दोघे इथे का आले आहेत? जसे आले तसेच मागच्या पावली निघून जा. तर स्वप्नील हे सांगून तिथून निघून जातो. पण स्वप्नील चौकीदारला सांगून जातो की या दोघांना आत सोडायचं नाही. तर सरकार आणि रुक्मिणी आत कसे जायचे याचा विचार करतात. तर रुक्मिणीला एक आयडिया सुचते. रुक्मिणी बोलते, आपण वेटर बनून आत जाऊ, आपल्यावर कोणाचा संशय येणार नाही. मग सरकार आणि रुक्मिणी अर्जुनच्या प्रोग्राममध्ये वेटर बनून आत शिरतात. इकडे अर्जुन आणि आर्याचा साखरपुडा सुरू होणार असतो. तेवढ्यात आर्या बोलते, सर्वात अगोदर आपण गोड खाऊन. मग अर्जुन आणि आर्या गोड खायला येतात. अमोल पण त्याच साखरपुड्यामध्ये अर्जुनजवळ उभा असतो. अर्जुन जेव्हा गोड खात असतो तेव्हा अमोल अर्जुनकडे एकटक बघत असतो, जसं की अमोलला सर्व कळलं असतं की अर्जुनच त्याचा बाबा आहे म्हणून. पण गोड खात असताना अर्जुनला त्या गोडची चव येत नाही. पण तेवढ्यात अचानक अप्पीची तिथे एंट्री होते. पण ते पण अप्पी धावत पळत तिथे केस विखुरलेले अशा अवस्थेत अप्पी तिथे पोहोचते आणि अर्जुनला आवाज देते. असा काहीसा प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आमच्या चॅनलला नक्की बघत राहा, तुम्हाला नवीन नवीन एपिसोड लवकरात लवकर बघायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.